चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी 15 जानेवारीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. पीक विमा, अतिवृष्टी, नुकसान भरपाई याबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. 82,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 58 कोटी जमा. डीबीटीद्वारे मदत वितरित. पंचनामा पोर्टलचा वापर, बँक खाते eKYC करण्याचे आवाहन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावा. पर्यटन संचालक रोमन थॉमस विकसित भारत संकल्प यात्रेस भेट. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 50 लाख नवमतदारांशी पंतप्रधान साधणार संवाद. भाजपाची मतदार संमेलने, तरुणांची मते जाणून घेणार पंतप्रधान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महिला शेतकऱ्यांना 12,000 रुपये लाभ मिळणार. चला बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजना जानेवारी अखेर जमा होणार 16वा हप्ता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक कर्जाचे व्याज, शेती पंपाचे वीज बिल माफ करावे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शासनाने एका वर्षाचे पीक कर्जाचे व्याज व शेती पंपाचे वीज बिल माफ करावे अशी आग्रहाची मागणी शेतकऱ्यांकडून येऊ लागली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.